सोलापूर व माढा मतदारसंघात महायुतीचे प्रणिती शिंदे व धैर्यशील मोहिते पाटील यांच्या निकालाची अंतिम टप्प्यात निर्णायक आघाडी घेतल्याने पंढरपूर येथे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्प अर्पण करून महाविकास आघाडी समर्थकांनी गुलाल उधळून मोठा जल्लोष साजरा केला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी!
हो, निश्चित अ, ही परिवर्तनाचीच नांदी आहे. आज महाविकास आघाडीच्या जवळपास वीस पंचवीस जागेच्या आसपास म्हणजे प्लस जागा येत आहेत आणि ही येणाऱ्या विधानसभेला सुद्धा हाच ट्रेंड पुढं कायम राहणार आहे. सोलापूर असेल, बारामती असेल, शिरूर असेल, माढा असेल, या सर्वच ठिकाणी महाविकास आघाडीचे अ, उमेदवार मोठ्या मताधिक्यानं विजय होताना दिसत आहेत.
ते पक्ष आज यांनी यांचं डाव साधून फोडण्यात आलेला आहे. त्याचा परिणाम ह्या प निवडणुकीवर काय झालेला नाही. उलटं आमचे मागच्या बारीला लोकसभेला चार सदस्य होते, आता सात आठ झालेले आहेत. त्यामुळं आमची ताकद वाढलेली आहे आणि आम्हाला महाविकास आघाडीच्या माध्यमातून सगळ्यांचेच आता उद्धव साहेबांचे सुद्धा सतरा अठरा खासदार आलेले होते, आत्तासुद्धा जवळजवळ बारा तेरा आलेले आहेत स्वबळावर. तसेच काँग्रेसचे बी दहा अकरा बारा झालेले आहेत. म्हणजे महाविकास आघाडीचे उलटं तीस ते बत्तीस उमेदवार आलेले आहेत निवडून. त्यामुळं आमची महाविकास आघाडीची ताकद वाढलेलीच आहे आणि कुठला पक्ष संपला नाही, राष्ट्रवादी संपलेला नाही किंवा शिवसेना उद्धव साहेबांची संपली नाही किंवा काँग्रेस, उलटं पक्षाची ताकद सगळ्यांचीच वाढलेली आहे.
भविष्यात पंढरपूर मंगळवेढा विधानसभा किंवा महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी चित्र आहे असं दिसेल का?
शंभर टक्के महाविकास आघाडीचाच उमेदवार इथं निवडून येणार. आणि
सोलापूर जिल्ह्याचं माढ्याचं राजकारण जिल्ह्याला राज्याला दिशा देणार आहे का? मुळामध्ये राज्यातलं एकमेव कुटुंब म्हणावं लागेल मोहिते पाटील की ज्यांनी भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये बंड करून ह्या स्वाभिमानाच्या लढाईमध्ये ते उतरले व ह्या जिल्ह्यातील जनतेच्या आशीर्वादाच्या जोरावर ते यशस्वी सुद्धा झाले. त्यामुळे नक्कीच या येणाऱ्या काळात महाराष्ट्राचं राजकारण सुद्धा तुम्हाला बदललेलं दिसेल. मुळामध्ये ही लोकशाही आहे, एक निवडणूक प्रक्रिया होती, फतवे वगैरे काही निघालेले नव्हते, परंतु मुस्लिम समाजाला टार्गेट करून आपल्याकडं हिंदुत्व हिंदू समाजाची मतं वळवण्यासाठी त्यांनी तसं वक्तव्य केलं होतं. त्या वक्तव्यात ते अयशस्वी झालेले आहेत. या सोलापूर जिल्ह्यातला जो सर्व समाज आहे तो गुन्ह्यागोविंदानं राहतो. इथं हिंदू मुस्लिम वगैरे काही चालत नाही. आम्ही सर्व माणसं आहोत, जातीच्या पलीकडं आम्ही काम करणारी माणसं आहोत आणि त्यामुळं या जिल्ह्यातील जनतेनं या जातीवाद्याला थारा दिलेला नाही आणि हा जो विजय आहे हा सोलापूर जिल्ह्यातील स्वाभिमानी जनतेचा विजय आहे. आणि ह्या जनतेला या ठिकाणी तुम्ही पैशाच्या जीवावर नेते विकत घेऊ शकता, पण जनता विकत घेऊ शकत नाही, त्याचाच हा निकाल आहे.
स- सर्वसामान्य जनतेचा आहे. ज्यांनी पक्ष बदलला, निष्ठा बदलली, ह्या सर्वांना उत्तर देणारा हा वि- महाराष्ट्रातील ऐतिहासिक विजय घडलेला आहे. आता येणाऱ्या विधानसभेत तुम्हाला ह्याच्यापेक्षाही मोठा निर्णायक आकडे आणि सत्ता परिवर्तन दिसणार आहे. ज्यांनी ज्यांनी पक्ष चोरले, काय केले, त्यांना कळून चुकेल की ह्याच्या पुढे जनता ही त्यांच्या पुढची आहे. आणि हा विजय सर्वसामान्य जनतेला आमच्या वतीनं अ, अ, शुभेच्छा देतो.
ज्यांनी पहिल्या कॅबिनेटमध्ये अ, धनगर समाजाला आरक्षण देतो म्हणलं होतं, आज त्याला प्रत्युत्तर तुम्ही काय द्याल?
ज्यांनी आम्हाला पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देतो, अभ्यास करतो, हे काय काय उत्तर दिले, परत टीचा टीस हे उभा केलं, ह्याच्यानंतर धनगर समाजाला असेल, मुस्लिम समाज असेल, मराठा समाज असेल, ज्यांना फसवलं त्यांना आज जनतेनं जागा दाखवलेली आहे. आणि हे आता थोडी त्यांना चकर चपराक आहे. धनगर समाज यांना विधानसभेत त्यांची पूर्ण जागा त्यांना दाखवल्याशिवाय राहणार नाही.
जी उद्धव ठाकरेची शिवसेना संपले म्हणले होते, ही ज्यांना एक चपराक आहे. जे म्हणतो ते आमच्या नरेंद्र मोदींच्या चेहऱ्यावर हे निवडून आलेले आहेत. आता यांना दाखवून दिलं उद्धव ठाकरेनं की आम्ही ठाकरे आहे, आमचं सुद्धा महाराष्ट्रात चालतं, आमच्या आमच्या कर्तृत्वावर सुद्धा आमचे दहा बारा सीटं निवडून आलेत. आमचा पक्ष चोरला, आमचं सगळं शिव पक्ष हे नाव चोरलं, तरी सुद्धा आम्ही मागं नाही. आम्ही महाविकास आघाडी एक गट म्हणून राहणार आहे.
जे म्हणले त्यांना नकली शिवसेना ते टाकायला.
विजयाबद्दल आता इथून पुढच्या कुठल्या पण निवडणुका असू द्या, आम्ही महाविकास आघाडी मिळून तिन्ही पक्ष सांगतील तो उमेदवार एक दिलानं एक मनानं काम करणार आहे. जो कुठल्याही पक्षाचा आमच्या महाविकासचा उमेदवार असू द्या, त्याला आम्ही निवडून आणल्याशिवाय राहणार नाही.